एकशे एकावन्न रुपये देणगी प्राप्त झालेली आहे.
नवले साहेबांनी सर्वांना शुभेच्छा दिल्या आहेत, त्यांचाही सुद्धा धन्यवाद. सुदाम निवृत्ती झिलके पारेगाव यांच्याकडनं शंभर रुपयाची देणगी प्राप्त झाली आहे.
ए भोळ्या शंकरा, आवड तुला बेलाच्या पानाची, बेलाच्या पानाची. खूप सारी बेलाची पानं घेतली आहेत.
देणगीदात्यांचे मनपूर्वक आभार.
आता जाऊया दर्शनासाठी.
शिवभक्त माधव किसनराव गुले देणगी प्राप्त झाले आणि या सर्व शिवभक्तांचं आशुतोष भगवान रामेश्वरांच्या या महाशिवरात्र यात्रोत्सवासाठी आलेल्या सर्व शिवभक्तांचं देवस्थान विश्वस्त कमिटीच्या वतीने, अखंड सप्ताहाच्या वतीने आपले सहर्ष स्वागत. त्याचबरोबर आजच्या या यात्रा उत्सवासाठी अहमदनगर जिल्हा पोलीस विभाग, संगमनेर तालुका पोलीस ठाण्याच्या वतीने उपस्थित आलेल्या सर्व पोलीस बांधवांचं मनपूर्वक सहर्ष स्वागत. ही यात्रा
दशरथ रावबा खताळ या ठिकाणी एकशे रुपये देणगी प्राप्त झालेले आहे.
सुखरूप आणि शांततेत आणि चांगल्या प्रकारची होण्यासाठी आपण सर्वांनी सहकार्य करायचे. धन्यवाद.
सहर्ष स्वागत करत आहे. असतील
लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत इथे उपवास केला जातो महाशिवरात्रीचा. आणि तुम्ही बघू शकता एवढेसे छोट्यांपासून ते मोठ्यांपर्यंत ज्येष्ठ मंडळी, लहान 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 सगळे लोक इथे दर्शनाला आलेत. ही मागे मागे
बाळा तर शेवटी बाळा आता.
कुठे आलायस तू? बाप्पा करणार आहेस? हर हर महादेव. यांना पण
आवाज नाही येत आता.
गणेश गोपाळराव वाळे यांच्याकडनं या ठिकाणी एक हजार एक देणगी प्राप्त झालेली आहे. वाळके सॉरी गणेश गोपाळराव वाळके यांच्याकडनं या ठिकाणी
रोडला जे दुकानदार बसले आहेत त्यांना विनंती आहे, अजूनही यात्रा सुरू होते, आपल्याला विनंती आहे खालच्या भागामध्ये खाद्यपदार्थाचा वेगळा विभाग आहे, कटलरीसाठी वेगळा विभाग आहे. आपली विक्री होण्यासाठी आपण सर्वांनी.
आलेल्या सर्व भाविक भक्तांचं रामेश्वर देवस्थानच्या वतीनं सहर्ष स्वागत. आपली देणगी देणगी कक्षामध्ये जमा करा. त्याच स्वरूपात.
काहीतरी तो मॅनेजर काय काय होतं, येतो जातो काहीतरी असं झालं आणि नंतर काय.
महाशिवरात्री निमित्त इथे यात्रा भरलेली आहे आणि यात्रेच्या अं, यात्रा भरल्यामुळे इकडे मुलांसाठी प्ले ग्राउंड आहे. इथे सगळं झुला, अं, घसरगुंडीसारखा आणि पाळणा वगैरे आहे. आणि इकडे ह्या बाजूला अं, सगळी कटलरी आहे, खेळणीची दुकानं आहेत. हा विभाग वेगळा आहे आणि वरती खाऊ गल्ली आहे आणि त्याच्या बाजूलाही मार्केट आहे, बाजारपेठ. ही पूर्ण अशी बाजारपेठ भरली आहे. यात्रेचं स्वरूप आलेलं आहे मस्त. आणि हे नदीच्या तीरावर आहे, नदी समोर आहे, याच्या काठावर हे सगळं आहे. खरं तर मंदिरच नदी नदीच्या काठावर आहे,
प्रवरमध्ये.
प्रवरा नदीच्या काठावर.
ए, इकडे तोंड कर रे चंदू.
गरम क्लच, गरम क्लच.
आलेल्या सर्व भाविक भक्तांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत. रामेश्वर देवस्थान ट्रस्ट अखंड हरिनाम सप्ताह कमिटीच्या वतीने आपले पुनश्च एकदा सहर्ष स्वागत. या ठिकाणी आपण देणगी देऊ शकता. देणगी कक्ष कॅश स्वरूपात देणगी स्वीकारली जाईल. ऑनलाईन पद्धतीने देखील स्वीकारली जाईल.
सूखी पडी थी डाली.
सर्व व्यापारी वर्ग व आलेले भाविक भक्त यांना विनंती आहे.
वत्सलाबाई रामनाथ वाकचौरे, गांधर्व बुद्रुक या ठिकाणी पाचशे रुपये देणगी ऑनलाईन स्वरूपात प्राप्त होत आहे. धन्यवाद.
नानासाहेब रावबा खताळ यांच्याकडनं शंभर रुपये देणगी प्राप्त झाले आहे.
एक गरम बांगड्या, गरम बांगड्या, बांगड्यांची दुकान आहे.
देणगीदात्यांचे मनपूर्वक आभार.
नानासाहेब
नानासाहेब रावबा खताळ यांच्याकडनं शंभर रुपये देणगी प्राप्त झाले आहे.
इथे ह्या बांगड्या आहेत.
देणगीदात्यांचे मनपूर्वक आभार.
देणगी कक्षामध्ये आपली देणगी स्वीकारली जाईल. त्या स्वरूपात धन्यवाद.
दर्शनासाठी जे आले आहे त्यांना विनंती आहे, पूर्वेच्या बाजूला जी दर्शनाची लाईन आहे त्या लाईनीतच उभे राहा, खाली उतरा. हा जो पॉईंट आहे त्याच्या खाली एक पायरी उतरा, दर्शन रांग आहे.
मंदिरातील स्वयंसेवक यांना विनंती आहे, दर्शन रांग फार पुढे आलेली आहे, लवकरात लवकर
ही आहे प्रवरा रिव्हर.
या ठिकाणी गर्दी थोडी कमी होईल याची सर्वांनी काळजी घ्या.
ह्याचं पाणी आता शिवरात्रीमुळे सोडलेलं सोडलेलं आहे आणि दोन्ही थड्या फुल आहेत.
सुलोचना किसन शिंदे, सुलोचना किसन शिंदे यांच्याकडनं
खूप वाहतं पाणी आहे आणि नदीच्या पात्रामध्ये वाळू असल्यामुळे ना पाणी पाणी हे स्वच्छ असतं, म्हणजे खूप असे खडक आहे आणि वाळू आहे, त्यामुळे पा मातीचा पाण्यात गेल्यानंतर असं वाटत नाही की आपण मातीमध्ये आहोत.
पाचशे
पूर्ण पाणी असं स्वच्छ आणि नितळ आहे.
प्राप्त झाले आहे. देणगीदात्यांचे मनपूर्वक आभार.
तुम्ही पाणी बघू शकता.
ज्या भाविक भक्तांना या ठिकाणी देणगी द्यावायची आहे स्कॅन करून डायरेक्ट भरू शकता व त्याची रितसर पावती या ठिकाणी आपण घेऊ शकता.
महाशिवरात्रीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. आणि माझा व्हिडिओ मी इथेच संपवते.
इतरत्र कोठेही रोख स्वरूपात देणगी देऊ नका.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
अधिकृतपणे या ठिकाणी देणगी कक्ष सुरू आहे.
धन्यवाद.
आपण दिलेल्या देणगीची रितसर पावती घ्या. आपण ऑनलाईन पद्धतीने सुद्धा या ठिकाणी देणगी देऊ शकता. आपल्या सर्वांच्या सहकार्यातून.